नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. तर बघा, PM किसान योजनेमध्ये आपण गेल्या वेळेस एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की PM किसानचे ज्यांना पैसे येतात त्यांनाच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे येतात. परंतु अशा बऱ्याच तक्रारी होत्या की PMचे पैसे येतात परंतु नमोचे पैसे येत नाहीत. त्यासाठी तक्रार कुठे करायची हे सुद्धा बऱ्याच दिवस नव्हतं. परंतु ज्यावेळेस अशा बऱ्याच असंख्य तक्रारी शासनापर्यंत गेल्या की त्यावेळेस शासनाने मग डाटा दुरुस्तीचे, संपूर्ण देशभरात डाटा दुरुस्तीचं काम एक हाती घेतलं. त्याच्यासाठी अतिरिक्त मनुष्यबळ सुद्धा दिलेलं आहे आणि त्यांनी हे संपूर्ण डाटा दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे. बऱ्या प्रमाणात हे काम झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ज्यांची काय eKYC होती, अजून शासनाने हे पण आवाहन केलेलं आहे की 31 मे पूर्वी सर्व पात्र लाभार्थ्यांनी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने Agristack मार्फत आपली फार्मर ID काढून घ्यायचं आहे, Agristack वरती आपली नोंदणी करायची आहे. कारण फार्मर ID हे अत्यंत महत्त्वाचं असं शेतीसाठी आणि शेतीच्या सर्व योजनांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट झालेलं आहे. आता बघा, आता बी बियाणे अनुदान योजना चालू आहे महाडीबीटीवरती. ज्या शेतकऱ्यांना बी बियाणे घ्यायचं असेल त्यांनी महाडीबीटीवरती नोंदणी करणं बंधनकारक आहे आणि महाडीबीटीवरती तुम्हाला लॉग इन करायचं असेल सर्व महाडीबीटीच्या योजनांसाठी तर त्यासाठी तुम्हाला फार्मर IDद्वारेच आता लॉग इन करावं लागत आहे. सुरुवातीचाच कॉलम त्यांनी फार्मर IDचा दिलेला आहे. जोपर्यंत तुम्ही फार्मर ID बनवत नाही तोपर्यंत तुम्हाला महाडीबीटीच्या कोणत्याही योजनेचा लाभ भेटणार नाही. आता हे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे, कारण हे शेतकऱ्यांच्या अत्यंत हिताचं आहे आणि महत्त्वाचं आहे. परंतु अजूनही शेतकरी बरेच याकडे दुर्लक्ष करत आहेत. परंतु बघा, शेतकऱ्यांनी सुद्धा आता जागृत होणं गरजेचं आहे, कारण आता फार्मर ID प्रत्येक शेतकऱ्याला शेतीच्या प्रत्येक योजनेसाठी बंधनकारक करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अजूनही जर कोणाचं KYC राहिलं असेल, तसेच फिजिकल व्हेरिफिकेशन राहिलं असेल तर त्यांनी 31 मे पूर्वी सर्व शेतकऱ्यांनी ज्या काय आपल्या त्रुटी असतील ते सर्व करून घ्यायचं आहे. तर बघा, आता जे काही सांगितलेलं आहे शासनाने की Agristack बाबतीत, तर तसंच तुम्हाला आता फिजिकल व्हेरिफिकेशन हे सुद्धा करून घ्यायचं आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना फिजिकल व्हेरिफिकेशनसाठी करण्यास सांगितलं होतं, त्याच्या याद्याही गावोगावी आलेल्या होत्या. परंतु बरेच शेतकरी कोणी बाहेरगावी असेल, कोणी इतर ठिकाणी असेल, यांचं फिजिकल व्हेरिफिकेशन राहिलं होतं. अशांनी सुद्धा 31 मे पूर्वी फिजिकल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. तसे Agristack वरती सुद्धा आपली नोंदणी करून घ्यायची आहे. कारण आता मे महिना, आता जून महिन्यामध्ये साधारण जून महिन्यामध्ये 20वा PM किसानचा हप्ता येऊ शकतो आणि पुढच्याच त्याच्या म्हणजे जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सुद्धा हप्ता सुटू शकतो. त्याच्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांचं Agristack नोंदणी राहिली असेल, तसेच eKYC असेल, तसेच फिजिकल व्हेरिफिकेशन असेल. आता एक महत्त्वाचं म्हणजे बघा, बऱ्याच शेतकऱ्यांचं बँकेला आधार संलग्न नाही. तर जवळजवळ 20 ते 25% शेतकरी असे आहेत की त्यांचं PM किसानमध्ये ते पात्र आहेत, परंतु त्यांना बँकेचं आधार संलग्न नसल्यामुळे बँकेच्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत. तर शेतकऱ्यांनी 31 मे पूर्वी बँकेमध्ये खातं असेल तर आपलं खातं आधार आपल्या खात्याला आधार संलग्न करून घ्यायचं आहे की जेणेकरून 20वा हप्ता आपल्या खात्यावरती येईल. अशा ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जागृत राहणे गरजेचे आहे. शासनाने ज्या काही वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत किंवा शासनाचे जे काही वेळोवेळी GR आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना माहिती होत नाहीत, ते आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु अजूनही जर शेतकऱ्यांनी फार्मर ID Agristack आपली नोंदणी केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी तात्काळ फार्मर ID बनवून घ्यायचा आहे की जेणेकरून तुम्हाला शेतीच्या सर्व योजनांचा लाभ भेटेल आणि आधार संलग्न असेल. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की अजूनही शेतकऱ्यांना आव्हान आहे की आधार संलग्न 31 मेच्या अगोदर करून घ्या, कारण आधार संलग्नमुळे बऱ्याच शेतकऱ्यांना खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीत. काही शेतकऱ्यांना वाटते की दुसरा प्रॉब्लेम असेल, आम्हाला पैसे आले नाही. शेतकऱ्यांचे तहसील असेल किंवा तालुका कार्यालय असेल किंवा CSC सेंटरला असेल, अशा ठिकाणी ते हेलपाटे मारत असतात. त्यामुळे त्यांचा आर्थिक नुकसान होतं, तसेच वेळही वाया जात असतो. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ज्या काही शासनाने सूचना दिलेल्या आहेत वेळोवेळी त्यांचं पालन केलं पाहिजे. आता हे महाडीबीटीच्या प्रत्येक योजनेसाठी तुम्हाला आणि त्याचा लाभ घेण्यासाठी आधार संलग्न पाहिजे आणि इकडं महाडीबीटी योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला फार्मर ID पाहिजे. त्याच्यामुळे हे बँकेचं आधार संलग्न हे शासनाच्या सर्व योजनांसाठी तुम्हाला फायद्याचं आहे, कारण तुम्हाला अनुदान असेल किंवा इतर कुठल्याही शासकीय योजनेचे पैसे असेल ते तुमच्या आधार संलग्न बँक खात्यावर जमा होत असतात. त्याच्यामुळे आधार संलग्न असणे हे तुमच्यासाठी खूप फायद्याचं आहे. त्याच्यामुळे 31 मेच्या अगोदर हे सर्व शेतकऱ्यांनी करून घ्यावे की जेणेकरून तुम्हाला 20वा हप्ता येण्यासाठी कुठलीही अडचण राहणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद.